आम्ही तर वैयक्तिक मित्रच आहोत आणि म्हणून काकी बेटी त्यांच्याकडनं आमच्या
हा.
त्याचा उपयोग
हा, घेते हा.
माझ्या याच्यात काढ.
काय फोटो काढू का?
हा, अर्णवचा.
इकडे आपली चल.
आला, चालू केलं असं.
इथे बघत होता नाही अर्णव. स्माईल.
घ्या आई. घ्या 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 घ्या, तुम्ही घ्या.
जा जा बाबू.
तू बोलते का काकाला?
त्यांना म्हणा पलीकडून असं पलीकडून जाऊन उघडा ना. हा. ह्या चालल्या मॅडम हॅपी हॅपी करायला. हॅपी बर्थडे करायचा.
इकडे का? हा.
गेल सगळं पाडून आहोती.
स्माईल.
काकाच्या पिल्या.
तिकडे बघ.
हॅपी बर्थडे काकाच्या. अर्णव काकाच्या हॅपी बर्थडे.
काकाला दे. धर. दे काकाला. तू नाही खायचा?
हॅपी.
हॅपी हॅपी काय म्हणायचं असतं काय माहिती. बघ म्हणते आधी की हॅपी म्हणते.
काकाला दे, आपल्या काकाला गिफ्ट द्या, खायला दे.
अरे अरे.
बर्थडेला घ्यायचं असतं.
धर.
मावशीकडून घ्यायचं असतं.
काकाला दे, दे काकाला, काकाच्या हातात दे. इकडे इकडे, मम्मी नाही, काकाला. हा, दे, दे, दे.
काकाला दे. अर्णव काकाला दे. बर्थडे.
धर. आपल्याला द्यायला द्यायचे काकाला, काकाला द्यायला द्यायचे.
इकडे बघा.
तिकडे बघ बहीण इकडे.
लय उंच आहे तुम्ही, माझ्या फोन मोबाईल मध्ये पण बसा नाहीत.
छान दिसतंय ना?
हा, लय छान दिसतंय.
चॉकलेट घे.
तुला पण जायचंय बसायला रुक्मिणी मामापशी. अर्णव भाऊजींच्या दोन्ही मांडीवर दोघी द्या. घेतात.
फोटो काढायचा.
हा, बघ बरं.
त्यांना मनाची समजच लई आहे.
प्यार नाही तुझं माझ्यावरती. नाही. काय बोलायचं हॅपी. सगळा खा, सगळा खा, सगळा खा, सगळा खा. तुझं
ए, तुला इकडे घ्या आता.
आले चांगला खा. बघू फोटो काढायचा.
ए, हॅपी बर्थडे करायचं काकाला.
दे ना हातात नाही.
दे.
दे.
काकाची मामाची मांडी मोडून जायची.
धर, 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 धर.
आई, मी पण आहे.
मागाची नव्हती काय ना आणलेली, स्वस्तातली आणलेली दिसती, संपून गेली.
घ्या, थांबा, त्यांना घेते आता, तुम्हाला थापता नाही साठी.
काढलं ना?
फोटो काढ.
थांबा, मला नाही घेतायचं, तुम्ही धरा.
तिला पण दे.
बसत नाही रडा.
हा, बसू दे, बसू दे, रुक्मिणीला बसले तर.
कापा.
ते काय इथे
कापा केक.
टेबल
टेबल जवळ कर.
काकाला हॅपी बर्थडे करायचं.
सोम्याला वाटतंय आतमध्ये काय चाललंय. हा.
चला.
ते लोक खाऊ केक खा आता.
सगळा खा.
तिला दे.
तुला.
दाखव.
काय तुला केक खायचा? थांब, तुला केक आणतो, थांब. हा हा.
नाही, घ्या ना काका तुम्ही आधी.
तुमचे फोटो घ्या ना आधी दोघांचे.
राहू दे, धर.
हा.
आता दोघं.
मावशी काकांचं हो द्या.
थांबा. ए मावशी थांब बरं.
घे ना, घे ना.
जा पप्पा.
हा, ठीक आहे.
Cherry cherry.
Cherry cherry.
कोणत्या काकांकडे देऊ?
गाडी जायचं काका.
कोण आहे?
थांबा.
उचल उचल म्हणा, बर्थडे केक कट करतोय.
तुला नाव थोलाशा, तुला नाव थोलाच्या अशा नाकाला नाव थोलाशा.
नको, नको. नको लावू.
खायला दे तिला.
खा. थोडासा खा घ्या, खा घ्या.
नको नको, नाही घेत नाही.
थोडासा काका.
अरे, मी खात नाही गोड.
गोड नाही जास्त, गोड नाही, सगळं घ्या. पप्पांना तुम्ही थोडाच घ्या पप्पा.
हा, हा, एवढं.
का घेऊ जास्त? थोडाच घ्या.
आजीला करा हॅपी
हॅपी बर्थडे.
Happy birthday. अरे वा.
इकडे दे.
हा, त्यांना
कर काकाला हॅपी बर्थडे कर.
घे सगळ्यांचं.
तिला दे.
घे.
खायला नाही जमणार. नाही ती तुम्हाला नाही खाल्लं का देऊ परत? खायचं आहे.
अन्वीला चार का मावशी, अन्वीला चार.
तुम्हाला खायचं आहे?
नाहीतर त्यांना म्हणतो माझ्या पडत मोठा आहे ना सगळ्यांच्या. छान आहे, मोठा आहे ना सगळ्यांच्या. नाही दादा काय मग तू मोठा मामा नाही का?
नाही.
नाही नाही, बरं, ठीक आहे. चला, पण मोठा आहे तुझ्यापेक्षा.
भाऊ आहे ना तो.
चला हे.
हा हा.
छान छान कर, छान छान करा. कर का मम्मी, छान छान.
अहो, टेस्ट बघा तिथे दोन.
मी मग स्पेशल खाऊन आला असं काही.
काय काय टाकलंय त्याच्यामध्ये? सगळे घेते. काय काय?
एकच द्यायला दोन घेऊन जाऊ.
माझे एका फोन हातामध्ये फोन आहे ना. सब्जा टाकलाय हा? फुगू द्या थोडा. तुला प्यायचं? ऐ, तुला प्यायचं ताक? ताक प्यायचं पिल्ला?
नाही.
नाही ना? तो छान केलंय का?
मस्त केले दादांनी.
आवडलं का? सब्जा मी टाकलंय, त्याचं क्रेडिट मला जातंय.
आधी टाकाय पाहिजे.
फुगू देत ना प्रतीक्षा दीदी थोडा.
किती आहे अजून? एक ग्लास, दोन ग्लास?
अजून लई आहे. तुम्हाला प्यायचंय का अजून? बनवायला सांगू का अजून एक? सांगू बनवायला प्रतीक्षा दीदी?
खरंच सांगा.